ओबीसी नेत्या पंकजा मुंडेंनी जरांगेंना मैत्रीचा हात पुढे केलाय.
मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावरती आज बोलायचं आहे. तो विषय म्हणजे महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या विषयावर बोलायची गरज कधी भासणार नाही आयुष्यामध्ये असं वाटलं होतं, पण या विषयावरती वारंवार बोलावं लागतंय. हेच आपल्या महाराष्ट्रातील थोर महापुरुषांचं या ठिकाणी अपमानच आहे. विषय काय की जाती जातीमध्ये समाज वाटून जाऊ नये, समाजाने एकोप्यामध्ये राहावं, यासाठी अनेक साधू संतांनी आपलं जीवन यासाठी वेचलं होतं. समाजामध्ये एकी आली पाहिजे, लोक एकट्यानी एकोप्यानी गावागावात राहावं, खेडेगावं समृद्ध व्हावे आणि जातीपातीचं राजकारण होऊ नये अशी प्रामाणिक इच्छा ती अनेक थोर विचारवंतांनी केलेली आहे. पण हे जाती जातीमध्ये नेमकं वाटायचे कामं कोणी केलं, जाती जातीमध्ये नेमकं राजकारण कोण पेरलं, जातीचा उपयोग निवडणुकीसाठी नेमका कोण केला, कसा केला, आणि या ठिकाणी आम्ही भारतीय आहोत, आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, आम्ही मराठी आहोत, आम्ही हिंदू आहोत ही भावना न येता आम्ही अमुक जातीचा आहे, आम्ही ह्या जातीचा आहे, हे जातीचं नाव मित्रांनो पुढे हे प्रत्येक गावखेड्यामध्ये चावडीवर वाडीवर हे असे नावं येऊन जाती जातीमध्ये जे काही द्वेष आहे तो द्वेष पसरायचं काम हे मधल्या काळामध्ये खूप प्रामाणिकपणे लोकांनी केलेलं आहे. आता जातीविषयी जात पुढे घेऊन एखादा नेता येतो, ह्या जो काही नेता असतो हा नेता आपलं राजकारण शेप करण्यासाठी जातीचा सहारा घेतो आणि हे जात एका जातीची वैरी बनते आणि हे राजकारण वैऱ्यापर्यंत पोचून जातं. आता हेच जे समीकरण आहे सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाज याचं जे असं चाललेलं आहे, त्यामध्ये बीड म्हटलं, बीडमध्ये मराठा वर्सेस वंजारी हा वाद काही दिवसापासून अतिशय तीक्ष्ण आणि तीव्र होत आहे. मराठा आणि वंजारी पूर्वीसारखी गावागाड्यामध्ये एकत्र एकोप्यानं राहून आपला जे काही सामाजिक बांधिलकी आहे जपून कधी वावरतील हे फक्त स्वप्नच आहे असं वाटू लागलं होतं. कारण नेहमी jarange patil असतील, पंकजा मुंडेताई असतील, ह्या सगळ्यांनी नेहमी यासाठी उपयोग करून घेतला गेला या ठिकाणी. कारण म्हणजे दसरा मेळावा होता म्हणजे वंजाऱ्यांचा वंजाऱ्यांचा वेगळा, मराठ्यांचा वेगळा, त्यांचे नेते वेगळे, यांचे नेते वेगळे, ही असं जी काही दरी होती ही दरी ही मधल्या काळामध्ये खूप वाढली होती. पण ही दरी हे महाराष्ट्राच्या सामाजिक आरोग्यासाठी ही चांगली नाही.
भलेही मधल्या काळामध्ये घडला असेल का झाला असेल, ह्या सगळ्या गोष्टी विसरून परत एक समाज म्हणून महाराष्ट्राच्या हितासाठी मराठा समाज आणि वंजारी समाज, ओबीसी समाज हा एकत्रित यावा आणि जे काही राजकारण पांगलं होतं हे आता सगळं सोडून लोकांसाठी, जातीसाठी एक न होता लोकांसाठी माणूस म्हणून एकत्रित यावं असा. आणि त्यानंतर जे मैत्रीपूर्ण प्रस्ताव आहे, म्हणजे या ठिकाणी कुठल्याही पक्षाचा विषय नाही, विषय आहे pankaja munde आणि jarange patil. Pankaja munde ताईनं प्रस्ताव पाठवला आहे जरांगे पाटलांना की आता तुमच्या विरोधामध्ये मी कधी पूर्वी बोललेच नाही, आणि आता आमची एक इच्छा आहे की आपण एकत्रित बसून, एकत्रित येऊन त्यातून मार्ग काढू आणि जे काही आहे ह्या सगळ्या गोष्टी जे काही आहेत ते सोडून देऊन दोन्हीही समाजाकरता कसं काम करता येईल याकडं यांचं लक्ष आपण देऊया. म्हणजे कोणाचं जे प्रस्ताव आहे मैत्रीचा, हा प्रस्ताव दोन पावलं पुढे येऊन ताईनं दिलेला आहे. हा प्रस्ताव jarange patil स्वीकारतील का? कारण दोन दिवसापूर्वी त्यांचे स्टेटमेंट होतं की जे काही ओबीसी आहे, मराठा समाज आहे, या दोघांचा म्हणजे ओबीसीचं आरक्षण वाचवलं, दिलं नाही, सोडलं नाही आणि मराठ्यांना पण जी आर काढला. हे फडणवीस सरकार, फडणवीस साहेब या दोघांचीही मतं घेणार आहेत, मराठ्यांचे आणि ओबीसीचे, ते मी असं होऊ देणार नाही हे जरांगे पाटलानं बोललं होतं. याचा अर्थ लोकांनी लावायपर्यंत लावून घेतला. त्या लोकांना वाटलं jarange patil आता परत ओबीसी मराठा करतील आणि परत हे वाद शांत व्हायचं नाव घेणार नाही. तर मधल्या काळामध्ये धाराशिवला एक नदीला पूर आला होता, त्यावेळेस पुरामध्ये एका वंजारांच्या पोरांची बाईक खाली जात होती. त्यावेळेस काही लोक म्हणतात काय घाले मरू देत, वंजारे आहेत. या ठिकाणी आपण एकमेकाला माणूस म्हणून कधी बघणार आहोत? एक माणूस म्हणून आपण जात न पाहता एक माणूस जात आहे हे पाहून कधी चालणार आहोत? हा संदेश फक्त मराठ्यासाठी नाही, हा संदेश सर्वांसाठीच आहे. आपण जाती जातीसाठी भांडण्यापेक्षा आपण माणूस म्हणून आपल्या हक्कासाठी कधी भांडणार आहोत? सर्वांचे प्रश्न वेगळे आहेत, प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, मग हे प्रॉब्लेम्स आपलेही आहेत. हा समाज भांडतोय, त्याला सहकार्य करणं आपलं काम आहे. किंवा एखाद्या वेळेस थोडंसं भावना असेल की थोडं आपल्याकडे थोडंसं झुकतं माप जात आहे, त्यावेळेस सर्वांनी एक समाज म्हणून एकत्रित येऊन त्याविषयी तोडगा काढणं सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, जर एखाद्या वेळेस फाटलं ना तर त्याला किती वेळ तुम्ही तर चांगलं शिवायचा प्रयत्न करा, तो काही व्रण आहे, तो काही डाग आहे, तो पुसला जात नाही. त्यामुळे हे सगळं फाटण्याच्या अगोदर एक होऊन समाज म्हणून, एक माणूस जात म्हणून एकत्रित येण्याचा प्रस्ताव हा पंकजा ताईनं दिलेला आहे जरांगे पाटलांना. आता
मी जरांगे पाटलांच्या विरोधातही नाही बोलते. मी माझ्या कार्यकर्त्यांना भाषण करताना म्हणत होते, अरे मी पडले, तुम्हाला पाच वर्ष मागे जावं लागलं. तर जरांगे पाटलांनाही हे सांगेन की मी गुलामीचे अवलादी वगैरे असले माझे शब्द नाही, माझी भाषा नाही. तर यापुढे आपण सर्व, ते सुद्धा, मी सुद्धा आणि जे जे वेगवेगळ्या आरक्षणात काम करणार आहेत ते सुद्धा जर विषयांवर बोललो तर लोक आणि मीडिया आपला गैरफायदा घेणार नाही. मी समोरून पुढाकार घेणार आहे, मी समोरून म्हणणार आहे मराठा समाजातील आंदोलकांना की आपण सगळे मिळून चला या समाजामधल्या या भिंती तोडू.
आता पाटील हे किती स्वीकारतील हे त्यांच्यावरती अवलंबून आहे. पण एक समाजाची भावना आहे की ह्या दोघांनीही एकत्रित येऊन आज ही बीड जातीमध्ये लढतोय, ती जातीयता आहे, जातीयता नेत्यांचे प्रभोक्षक असे भाषणं असतील हे जास्त प्रमाण बीडमध्ये होत आहे. आता बीडमध्ये ताईनं जे काही ओबीसीचे नेते आहेत त्यांची समजूत काढून त्यांना पण सोबत घेऊन या ठिकाणी तीव्र भाषा न ठेवता या ठिकाणी सर्वांनी सौम्य भाषा करून नेमके प्रॉब्लेम्स हे बसून कसे मिटवता येतील याकडे लक्ष देणं हे खूप काळाची गरज आहे मित्रांनो. आपण घरामध्ये भांडणं करत आहोत आणि आपला फायदा कोणी दुसरा घेत आहे हे सुद्धा बघणं तेवढं महत्त्वाचं आहे. कारण मधल्या काळामध्ये नेमकं आंदोलन केलं कोण आणि ह्या आंदोलनाचा नेमका फायदा घेतला कोण हे सुद्धा पाहणं तेवढं महत्त्वाचं आहे. की ह्या आंदोलनाचा, ह्या मुद्द्यांचा मीडिया किंवा काही नेते हे फायदा घेत आहेत त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी. म्हणजे ह्या दोन्हीही समाज आहेत त्या समाजाला झुलवत ठेवून फक्त यांचा वापर हा राजकीय स्वार्थाकरता होतोय आणि तो तसं न होऊ देता समाजाचं या ठिकाणी समाजाला भिकेचे डोहाळे न लागता समाजाला योग्य त्या वेळेस गायडन्स करून या नेत्यांनी एकत्रित आणावं आणि परत एकोप्यानं नांदावं एवढीच आमची इच्छा होती. आणि तेच इच्छा आता ताईनं व्यक्त केलेली आहे. ह्या ताईच्या हाकेला, ह्या ताईच्या सा सादगीला आता पाटील साद कसे घालतील हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. तुला तुम्हाला नेमकं काय वाटतंय की jarange patil, पंकजाताई हे दोघे एकत्रित येऊन परत ही दरी मिटवून टाकावी आणि जो काही वाद आहे हा वाद कायमचा मिटवून टाकावा? तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.